नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज. तुळशी वृंदावन.
कवठेमहांकाळ महसूल विभागात लाचलुचपत विभागाचा छापा.
तुळशी वृंदावन.
छाप्यात मंडळ अधिकारी सर्कलसह कोतवाल अडकले लाचलुचपतच्या जाळ्यात.
उसाच्या ताटातील घास हिसकावून विकृत, परंतु आपल्या घास कापणे हीच तर आहे आपल्या महाराष्ट्राची लाख मोलाची संस्कृती.
पंचवीस हजाराची लाच घेताना दोघे रंगेहात सापडल्याने कवठेमहांकाळ महसूल खात्यात मोठी खळबळ उडाली. गुंठेवारी निर्मिती करण्यासाठी पंचवीस हजाराची लाच घेताना रंगेहात पकडले. मंडळ अधिकारी सर्कलच्या सांगण्यावरून कोतवालांनी लाच घेतल्याचे पोलिसांनी स्पष्ट सांगितले. त्यामुळे मंडळ अधिकारी सर्कल खोत व महसूल सहाय्यक कोतवाल हारगे यांना अटक करण्यात आली. कवठेमहांकाळ महसूल विभागात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने छापा टाकत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत सर्कल मंडळ अधिकाऱ्यांसह कोतवाल लाचलुचपतच्या जाळ्यात रंगेहात सापडले आहेत. या प्रकरणी मंडळ अधिकारी सर्कल मारुती विलास खोत वय अठ्ठेचाळीस राहणार विठुरायाची वाडी तालुका कवठेमहांकाळ जिल्हा सांगली व कोतवाल संजय हारगे वय पंचेचाळीस राहणार विठुरायाची वाडी तालुका कवठेमहांकाळ जिल्हा सांगली या दोन अधिकाऱ्यांच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेली माहिती अशी की एका तक्रारदाराने गुंठेवारीतील जागा नियमित करण्यासाठी कवठेमहांकाळ तहसीलदार अर्चना कापसे मॅडम यांच्याकडे अर्ज दिला होता. तर अर्जाचा पंचनामा चौकशी करण्यासाठी तहसीलदारांनी मंडळ अधिकारी यांना सांगितलं होतं. यावेळी मंडळ अधिकारी खोत व कोतवाल हारगे यांनी एका प्रस्तावासाठी सात हजार रुपये याप्रमाणे पाच प्रस्तावासाठी पंचवीस हजार रुपयांची लाच मागितली होती. याबाबत संबंधित तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली. यानंतर काल सोमवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून कोतवाल हारगे याला पंचवीस हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलं. यानंतर ही रक्कम प्रस्ताव मंजुरीसाठी सर्कल खोत यांनी घेतल्याचे उघडकीस आले. यानंतर दोघांनाही अटक करण्यात आली. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात सोमवारी रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू होतं. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एलव्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.